आज आहे सात ऑगस्ट दोन हजार चोवीस आजपासून परत एक शेतकऱ्यासाठी अंदाज देणार आहे तर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये म्हणजे आता नेमकी पावसाची काय परिस्थिती राहणार आहे तर म्हणून हा खास करून सर्व शेतकऱ्याला अंदाज देणार आहे तर मी आहे माझ्या शेतामध्ये सात जूनच्या प्लॉटमध्ये की माझा सात जूनचा प्लॉट आहे आणि ह्या सात जूनच्या प्लॉटमधून सर्व शेतकऱ्याला अंदाज देणार आहे आणि सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये म्हणजे आज रात्री म्हणजे विदर्भाकडे पाऊस येणार आहे उद्याच्या म्हणजे सात आठ नऊ आणि दहा पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ पाऊस असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर राज्यात म्हणजे आता दहा तारखेपर्यंत दररोज भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितली तिथं राज्यामध्ये दहा तारखेपर्यंत आता भाग बदलत पाऊस पडणार आहे पण जास्त पाऊस पूर्व विदर्भात पडणार आहे आणि त्याच्यानंतर पश्चिम विदर्भात पडणार आहे त्यानंतर मराठवाडा आणि मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र दररोज भाग बदलत म्हणजे दहा तारखेपर्यंत पाऊस असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा आणि ज्या ज्या ठिकाणी खूप पाऊस आहे त्यांच्यासाठी खास करून आनंदाची बातमी म्हणजे अकरा तारखेपासून म्हणजे अकरा ऑगस्ट ते सोळा ऑगस्टच्या दरम्यान राज्यामध्ये सूर्यदर्शन चांगलं होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा म्हणजे सांगायचं झालं तर हे सूर्यदर्शन खास करून जास्त मराठवाड्याकडे असणार आहे म्हणजे सूर्यदर्शन कोणत्या जिल्ह्यात होईल एक लातूर जिल्ह्यात होणार आहे त्याच्यानंतर उस्मानाबाद जिल्ह्यात होणार आहे सोलापूरकडे होणार आहे नगरकडे होणार आहे बीडकडे होणार आहे परभणीकडे होणार आहे संभाजीनगर होणार आहे जालना जिल्हा होणार आहे त्याच्यानंतर हिंगोली होणारे नांदेड देखील होणार आहे म्हणून राज्यात या, भागात जरा जास्त सुरोदन म्हणजे मराठवाड्यात समजा जास्त सुरोदन होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो आणि परत सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो आता पाच सहा दिवसामध्ये तुम्ही काय करा शेतीची कामे करून घ्या त्याच्यानंतर तुम्हाला एक सांगतो अठराच्या नंतर परत पुन्हा राज्यामध्ये एकोणीस पासून एक एकोणीस ऑगस्ट पासून एकोणीस वीस ते चोवीस ऑगस्ट दरम्यान परत एक पावसाची शक्यता आहे म्हणून हे अंदाज लक्षात यायचा त्याचा अंदाज नंदच देणार पण तरी एक माहीत असं म्हणून सांगतो अठराच्या नंतर परत एकदा पाऊस वातावरण तयार होणार आहे म्हणून हा अंदाज लागत यायचा राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितली तर सांगायचं झालं तर की आपण मागच्या अंदाजात सांगितलं की उजनी धरण म्हणजे भरणार आहे तर शंभर टक्के कालच्या झालंय त्याच्यानंतर मागच्या एक अंदाजात सांगितलं की जायकवाडी धरण म्हणजे मराठवाड्याची तहान भागवणार जे जायकोडी धरण आहे ते देखील ऑगस्टमध्ये ह्या ऑगस्टमध्ये पन्नास टक्केपर्यंत जाईल असा अंदाज सांगितलेला आहे त्या ह्या ऑगस्टमध्ये पन्नास टक्केपर्यंत जाणार आहे आणि सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये शंभर टक्के पूर्ण क्षमतेने भरून जाईल म्हणून हे देखील लस लक्षात येत आहे त्याच्यानंतर राज्यात राहिलं तर काही काही भागामध्ये आणखीन म्हणजे काही काही भागामध्ये आणखीन तळेमध्ये फुलंबरी ह्या भागामध्ये आणखीन थोडा पाऊस कमी आहे तर त्या शेतकऱ्यांनी चिंता करू नये सप्टेंबर ऑक्टोबर आणि त्याच्यानंतर ह्या मागच्या ऑगस्टच्या आठवड्यात तुमच्याकडं खूप पाऊस पडणार आहे आणि तुमचे देखील छोटे छोटे तळे भरून जाणार आहे म्हणून ही खास करून तुमच्यासाठी आनंदाची बातमी त्याच्यानंतर पूर्वी विदर्भामध्ये देखील आता तीन दिवसात म्हणजे सात आठ नऊच्या दरम्यान पूर्व विदर्भात चांगला पाऊस होणार आहे म्हणजे आज रात्रीला जर पूर्वी विदर्भात चांगला पाऊस राहणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात येतात त्याच्यानंतर पश्चिम विदर्भामध्ये बुलढाणा अमरावती अकोला अचलपूर त्याच्यानंतर वाशिम या भागात देखील आज रात्रीच्याला म्हणजे ह्या तीन दिवसामध्ये चांगला तिकडे पाऊस पडणार आहे विदर्भात म्हणून ह्या अंदाज लक्षात यायचा अकरा ऑगस्ट ते पंधरा ऑगस्टच्या दरम्यान फक्त मराठवाड्यामध्ये जरा चांगलं कडकून पडणार आहे पण राज्यात संपूर्ण असं एकदम संपूर्ण राज्यभर अकरा ते पंधरामध्ये कडकून राहणार नाही ना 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 कारण की तुम्हाला एक सांगतो अकरा ते पंधराच्या दरम्यान तुम्हाला एक सांगतो की पूर्व आपण सांग जिल्ह्याबाई घेऊ नागपूर वर्धा भंडारा अमरावती अकोला अकोट आकोट बुलढाणा तसे जळगाव जामोद तशा त्यानंतर बु जळगाव त्याच्यानंतर धुळे नंदुरबार आणि इगतपुरी आणि दिंडोरीच्या वरचा भाग हे पट्ट्यामध्ये एक पाऊस असं चालू राहणार म्हणजे तिकडला भागात ते पट्ट्यामध्ये अकरा ते पंधरा देखील तिकडल्या भागामध्ये पाऊस राहणार आहे त्या शेतकऱ्यांनी काय करायचं जशी वेळ भेटेल तसं तुम्ही काय करायचं ज्या दिवशी तुम्हाला एक दोन दिवस सूर्यदर्शन भेटत तितक्यामध्ये तुम्ही तुमचं शेतीचे कामे करून घ्या पण मराठवाड्यातल्या खास करून लातूर अहमदपूर इकडल्या भागामध्ये काय झालं जवळपास दीड ते दोन महिने झाले सारखा पाऊस झालो तर त्यांच्यासाठी खास करून ही आनंदाची बातमी आहे कारण की अकरा ते पंधरा दरम्यान चांगलं सूर्यदर्शन त्यांना घडणार आहे आणि त्यांच्या पिकाला जीवदान ठरणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतं तर त्यानंतर श्रीगोंदा ह्या भागामध्ये तुम्हाला सांगू इच्छित तिकडे इतका पाऊस झाला इतका पाऊस झाला सगळे शेतातून पाणी व्हायला आहे आणि त्या भागात देखील समजा चांगलं सूर्यदर्शन होणार आहे म्हणून हे लक्षात येतं आणि कोकणपट्टीचा मात्र पाऊस मात्र सारखा ते चालूच राहणार आहे आणि त्याच्या बाजूला पश्चिम महाराष्ट्रात सरीव सर ह्या देखील चालूच राहतील म्हणजे असा एकदम काही बंद होणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात येतात सांगायचं झालं तर मराठवाड्यामध्ये जरा चांगलं सूर्यदर्शन घडणार आहे अकरा ते पंधराच्या दरम्यान म्हणून हे अंदाज लक्षात येतात पण सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो तर तुम्ही काय करायचं ह्या पाच सहा दिवसामध्ये अकरा ते पंधरा प सोळापर्यंत तुम्ही तुमची शेतीचे कामं करून घ्या खत घालायचे कापसाला तर खत घालून घ्या कापसाला बुरशीनाशक कीटकनाशक आणि चांगली एक पांढऱ्या माशीची तर शेतकरी आपले आपल्या शेतकरीपत्र युट्यूब चॅनलवरती असेच हवामान संदर्भात शेतकऱ्यांपर्यंत टायमाच्या टायमाला माहिती मिळण्यासाठी आपण शेतकरी पत्र युट्यूब चॅनलवरती हवामान संदर्भात व्हिडिओ अपलोड करत असतो तर शेतकरी बंधूनं तुम्हाला जर हवामान अंदाजा अंदाजासंदर्भात वेळेच्या वेळी जर व्हिडिओ पाहिजे असेल तर त्यासाठी तुम्हाला शेतकरी पत्र यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे सबस्क्राईब करून ठेवलं म्हणजे तुम्हाला वेळेच्या वेळी दररोज दररोज हवामानासंदर्भात अपडेट मिळणार तर असं भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत पाहत राह शेतकरीपुत्र यूट्यूब चॅनल धन्यवाद